आज आपण खुसखुशीत अशी बनली जाणारी मिनी कचोरी पाहणार आहोत. तर ही मिनी कचोरी महिनाभर टिकणारी, प्रवासासाठी किंवा पार्टीसाठी किंवा मधल्या वेळेच्या नाश्त्यासाठी आपण ही बनवू शकता. तर ही कचोरी बनवण्यासाठी आपल्याला मैद्याचं पीठ लागणार आहे. मैद्याचं पीठ मी 3 मोठे चमचे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी आता ओवा घालून घेणार आहे. ओवा चांगला हातावर चुरून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. याप्रमाणे आपण त्याला ओव्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे त्या पिठामध्ये. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. 1 ते 1.5 चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याला खुसखुशीत येण्यासाठी आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल नाही घातलं तर तुम्ही तूपही घालू शकता, 2 मोठे चमचे तरी चालेल. तर हे पीठ आपण चांगलं त्या तेलामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित पिठाला तेल चोळून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे तेल लागलेलं आहे, मूठ आवळून बघूया जे व्यवस्थित आपलं पीठ तेलाला लागलं आहे की नाही ते कळेल. याप्रमाणे मूठ आवळली गेली पाहिजे म्हणजे पीठ व्यवस्थित आपलं लागलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. खुसखुशीत येण्यासाठी आपल्याला तेल हे घालणं जरुरी आहे आणि त्याला आपण घट्टसर असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण त्यात पीठ मळून घेणार आहे. याप्रमाणे आपण पीठ झाकून ठेवणार आहोत. 15-20 मिनिटांनी हा गोळा मऊसर तयार होईल. तोपर्यंत आपण मसाले तयार करून घेऊया. कचोरीला लागणारा मसाला आपण सुका मसाला तयार करून घ्यायचा. झटपट होणारा मसाला आहे, नक्की करून पहा. तर मी 2 टेबलस्पून एका पॅनमध्ये धने घालून घेतले. याप्रमाणे आपण बडीशोपही घालून घेतले. 3 टेबलस्पून धने घेतले, 2 टेबलस्पून बडीशोप घेतले आणि जिरं घेतलं 1 टेबलस्पून, 5-6 लवंगा घेतल्या आहेत आणि अर्धा टीस्पून काळी मिरी घेतली आहे. याप्रमाणे आपण सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. स्लो गॅसवरतीच आपल्याला 4-5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झाल्यानंतर आपण थंड झाल्यावरती त्याला कुटून घ्यायचं आहे. जाडसर असं त्याचं कूट तयार करायचं आहे.
याप्रमाणे आपला भरभरीत असं मसाला कुटून झालेला आहे. असा मसाला तुम्ही बनवून स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा आपल्याला कचोरी करायची असेल त्यावेळेला ह्या मसाल्यामधला 2 टेबलस्पून मसाला तुम्ही वापरू शकता. ह्याप्रमाणे मसाला तयार झालेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये नमकीन मूगडाळ ही घेतलेली आहे. बघा, याप्रमाणे आपण जी बाजारात पॅकेट भेटतं मूगडाळीचं, खारी मूगडाळ म्हणतात त्याला, तर ती मूगडाळ आपण घेतलेली आहे 1 वाटी. आणि त्याच वाटीने आपण फरसाण घेतलेलं आहे, तिखट फरसाण आहे ते घेतलेलं आहे 1 वाटी. आणि 1 वाटी डाएट चिवडा घेतलेला आहे, शेव आणि कुरमुऱ्याचा चिवडा आहे तो घ्या, ऑप्शनल आहे, तुम्हाला मूगडाळ आणि फरसाण घ्यायचंच आहे, डाएट चिवडा असेल तर घ्या. आणि हे आपण पल्स मोडवर असं भरभरीत वाटून घेतलेलं आहे. याप्रमाणे जाडसरच वाटायचं, जास्त बारीक करायचं नाही आहे. याप्रमाणे आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेणार आहोत. तर फोडणीसाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्या कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घालून घेतलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपल्याला लगेचच 2 चमचे मसाला घालून घ्यायचा आहे. जेवढं आपलं फरसाण आणि वाटी जेवढी असेल त्या अंदाजाने आपण मसाला घालून घेणार आहोत. माझी छोटी वाटी होती म्हणून मी 2 चमचे घेते. जर तुमची मोठी वाटी असेल, जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही दुपटीने मसाला घालून घ्या. याप्रमाणे आपण मसाला आणि फरसाण सगळं भाजून घेत आहोत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 1 मिनटं परतून झाल्यानंतर आपण त्याला चवीनुसार फक्त मीठ घालायचं आहे. फरसाण आणि मूगडाळीमध्ये मीठ असतं, त्यामुळे बेतानेच मीठ घाला. मी चिमूटभरच मीठ घातलेलं आहे. आणि 1-2 मिनटं परतून घ्या चांगलं व्यवस्थित. आता त्यामध्ये मी गरम मसाला घातला 1 टीस्पून आणि आपल्याला साखर घालायची आहे. साखर मी पिठी साखर घातली आहे, म्हणजे शुगर पावडर घातली आहे. आणि 1 चमचा लिंबाचा रस घेतली आहे. आणि कसुरी मेथी मी 2 टेबलस्पून घेतली आणि ती कुस्करून त्यात घातलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक सिक्रेट पदार्थ आपल्याला ह्यात घालायचा आहे, तो म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा आहे. तो मी 2 चिमूट घेतलेला आहे, तो ह्यामध्ये घालून घ्या, म्हणजे आपली कचोरी चांगली फुलली जाईल. पिठात आपण सोडा घालणार नाही आहे, कारण पिठात जर सोडा घातला तर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण या मसाल्यामध्येच घालणार आहोत. खाण्याचा सोडा आहे 2 चिमूट. आणि हे सर्व आपण परतून घेतल्यानंतर थंड करत ठेवूया.
आता आपण पीठ व्यवस्थित परत मळून घेऊया. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. याप्रमाणे मऊसर असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता छोट्या लिंबा एवढा आपण गोळा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित हातावर गोल करून त्याची पाती तयार करून घेणार आहोत. याप्रमाणे आपण पातळ अशी पाती तयार करून घेणार आहोत. खोलगट अशी पाती तयार करायची आहे. जास्त जाड ठेवू नका, पातळच करा. आणि त्या वाटीमध्ये आपण आता 1 चमचा मसाला घालून घेणार आहोत. जो सुका मसाला थंड झालेला आहे तो घालून घेणार आहोत. याप्रमाणे 1 चमचा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. छोट्या कचोऱ्या करायच्या आहेत म्हणून मी छोटा गोळा घेतलेला आहे आणि असा दाबून घ्यायचा आणि त्याला एकत्र आणत गोळा चिटकवून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे पारी करा आणि जसं आपण सारण भरतो त्याप्रमाणे हे सारण भरून घ्या आणि एकत्र करून घ्या. दाबून दाबून भरून घ्या. घट्टसर असं गोळा एकत्र करा आणि वरचं टोक तिथेच दाबून घ्या. व्यवस्थित दाबून घ्या म्हणजे तेलात सुटणार नाही. आणि असं थोडंसं हाताने दाबून घ्या म्हणजे हवा जी असेल ती पसरट करून घ्या. हवा त्यातली काढून अशी पातळ अशी कचोरीचा शेप द्या. याप्रमाणे आपण सगळ्या कचोऱ्या करणार आहोत. मग असा मी छोटासा गोळा करून परत दाखवते. पातळ पाती करून घ्यायची आहे आणि 1 चमचा सारण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तयार झालेल्या कचोऱ्या आपण आता तळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला कचोरी त्यात मावेल एवढी टाकून घ्यायची आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला या कचोऱ्या तळून काढायच्या आहेत. पूर्ण कचोऱ्या आपल्याला स्लो गॅसवरतीच तळायचं आहे. फक्त सोडताना तेल गरम पाहिजे. याप्रमाणे मावतील एवढ्या मी कचोऱ्या त्यात टाकून घेतलेल्या आहेत. आणि जवळजवळ 2 मिनटं आपण स्लो गॅसवरती याप्रमाणे तळत ठेवलेलं आहे. त्याला अजिबात हलवलेलं नाही आहे. आता मी 2 मिनटानंतर चमच्याने त्याला फिरवून घेत आहे. बघा याप्रमाणे खालची बाजू लालसर झाली, थोडीशी लालसर झाल्यावर आपण पलटून घेणार आहोत. व्यवस्थित अशा खरपूस रंगावरती आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या. स्लो गॅसवरतीच आपल्याला जवळजवळ 8 ते 10 मिनटं लागतील, कारण गॅसची फ्लेम स्लो असल्याकारणाने आपण ह्या कचोऱ्या तळायला वेळ लागू शकतो आपल्या जर तुम्ही फास्ट गॅसवरती ह्या तळल्या तर आतून कच्च्या राहतील, म्हणून स्लो गॅसवरच तळायच्या आहेत आणि त्यामुळेच ह्या कचोऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. तुमच्या कचोऱ्या जितक्या टाकल्या आहेत त्याप्रमाणे तुम्हाला वेळ लागू शकतो. मला 8 ते 10 मिनटं लागले, तर तुम्ही जास्त प्रमाणात टाकला तर 15-20 मिनटं लागू शकतात. बघा, याप्रमाणे आपल्या सगळ्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.